बघा, पंधरा मीटर लांब, आठ मीटर रुंद व सहा मीटर उंचीच्या एका सभागृहाला छतासह आतून रंग देण्यासाठी चाळीस रुपये प्रति चौरस मीटर दराने किती खर्च येईल? प्रश्न सोडवण्यासाठी इष्टिका चित्ती इष्टिका चित्तीचं पृष्ठफळ असा प्रश्न काढण्यासाठीचं एक सूत्र आहे लेकरांनो. जसं की इष्टिका चित्तीचं पृष्ठफळ साधारणतः आपण दोन कंसामध्ये लांबी गुणिला रुंदी अधिक रुंदी गुणिला उंची अधिक उंची गुणिला लांबी हे सूत्र वापरतो. वाटल्यास सूत्राचा विस्तार मराठी मराठीमध्ये मांडा सर. लांबी गुणिला रुंदी अधिक रुंदी गुणिला उंची अधिक उंची गुणिला लांबी हे ते सूत्र आहे. प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. लक्ष द्या, म्हणजे काय तर दोन कंसामध्ये लांबी पंधरा गुणिला रुंदी आठ अधिक चिन्ह रुंदी, परत रुंदी मांडा आठ, त्यासोबत गुणिला उंची आहे सहा, परत अधिक चिन्ह उंची सहा गुणिला आता लांबी पंधरा. ह्या बाबी सूत्रामध्ये मांडा, उत्तराप्रत चालले जा. दोन कंसामध्ये पंधरा आठ वीसांशे अधिक आठ सकम अठ्ठेचाळीस अधिक चिन्ह पंधरा सकम नव्वद. दोन कंसातील ही बेरीज म्हणजे एकशे वीस ऐंशी दोनशे दहा दोनशे अठ्ठावन्न सर. लक्ष द्या, आता दोन आणि दोनशे अठ्ठावन्न यांचा गुणाकार करायचा. हा गुणाकार पाचशे सोळा एवढा येतो. पाचशे सोळा चौरस मीटर हे झालं एकूण पृष्ठफळ लेकरांनो. त्या कशाचं हो? सभागृहाचं. सभागृहाचं सभागृहाचं एकूण काय पृष्ठफळ यासाठीची ही रचना, हे ते एकूण पृष्ठफळ प्राप्त झालं. आता रंग देण्यासाठीचा खर्च कसा आहे? चाळीस रुपये प्रति चौरस मीटर म्हणून गुणिला चाळीस करा, हा खर्च आहे. हा आहे लेकरांनो खर्च. इथं शून्य अगोदर घेऊन ठेवतो. चार सक चोवीस दोन चार एक चार दोन सहा चार पंचवीस हजार सहाशे चाळीस रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके इष्टिका चिठ्ठी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.